Hello guys, कशा तुम्ही? I hope सर्व मजेत असणार. मी Rahul Mante नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. सो आज सर्वात पहिला सण आहे, नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच ganesh jainthi. तर आज ganesh jainthi आहे, तर आज गणेश जयंतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाचा नवीन ब्लॉग आहे, हा पूर्ण बघा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा. तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. जेवढा तुम्ही सपोर्ट करणार तेवढा मला मोटिवेशन मिळणार आणि तेवढा जास्तीत जास्त व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न करेन. तर तुम्ही सपोर्ट नक्की करा. तर मी फ्रेश झालेलो आहे, जायचं आहे मावशीच्या घरी. माहितीच आहे तुम्हाला, दरवर्षीप्रमाणे तिथे ganpati येतो. यंदा 5वं वर्ष आहे. तर आम्ही असा एक प्लॅन केलेला आहे की आज गुरुवार पण आहे, तर मम्मीची इच्छा आहे की मठात जाऊन यायची. तर ऑलमोस्ट आता 9 वाजलेले आहेत. तर सर्वात पहिला मी मठामध्ये जाऊन येतो, फटाफट बघतो. सकाळी सकाळीच म्हणजे गर्दी नाही भेटणार म्हणून लवकरच निघतोय आम्ही 9 वाजता. तर पहिला मठामध्ये जाऊन येतो, मग आपण डायरेक्ट सविता मावशीकडे भेटूया. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा. चला तर बघूया पुढे काय काय होतंय ते. तर गाईज आता आलोय घरी रिटर्न मावशीकडं. तर मठामध्ये पण चांगला दर्शन झालं, जास्त गर्दी नव्हती म्हणून फटाफट गेलो फटाफट आलो. तर मावशीच्या घरी आलोय. तर आता बघूया इथे कशी तयारी चालू आहे ती, तुम्हाला पण दाखवतो आणि मी पण बघतो. तर तुम्ही ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, जसा जमेल मी तसा दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर बघतो आतमध्ये जाऊन काय तयारी चालू आहे ती. क्या मम्मी क्या चल रहा है? लड्डू
लड्डू ganpatiला आवडतात ना, मोदक.
इकडे बघा मामी, दाखवा किती बनले.
पण नाही, ते बघ तिथे ठेवले, तिथं ठेवले.
इथं मोदक बनवायचा कार्यक्रम चालू आहे. ते वहिनी आहेत, मम्मी आणि मामी.
एक टोप ठेवलेला आहे.
शर्ट एवढे बनलेत, अजून कुठे गरम करायला ठेवलेत?
हा, ते ठेवले, ते शिजायला ठेवले.
तिकडं इकडे शिजत ठेवलेत अर्धे. ओए
गाणे लावा.
तुला नाही येत बनवायला मोदक?
बनवले सकाळी.
कुठं आहे? मी नाही बघितले, व्हिडिओ मध्ये नाही आलाय, व्हिडिओ मध्ये नाही आलाय.
विचारा प्रगती वहिनी, प्रगती वहिनी केल्या ना सकाळी मिनी.
मग एक दाखव बनवून.
आता आता मी तयार व्हायला चालली.
बघू शकता इथे आपला ganpati पण बसलेले आहेत, मस्त विराजमान झालेले आहेत. डेकोरेशन बघा एकदा, डेकोरेशन एकदम लय भारी.
जय गणेश संध्याकाळी आले पाहिजे हा, नाही तर दुकानात हात टाकीन तुझ्या.
यांच्या नवऱ्याने बनवलाय, जावई, नवीन जावई घरचे बारके.
ये.
5 वर्ष तेच करतात ते पण सांग.
हा
मला हाय पाठव, हाय पाठव नरेश, हाय पाठव.
ganpati हो. आणि बाकी ganpatiची मम्मी तिकडे सजते तिकडे. ganpatiची मम्मी मगाशी का. हा तर काय आता आलोय मी मावशीच्या घरी. मस्त दर्शन वगैरे घेतलं, तुम्हाला पण दिलं. कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. ganpatiची मूर्ती आणि डेकोरेशन कसं वाटलं असेल तुम्हाला नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. लाडू बनवायची पण तयारी घेतलेली आहे आणि आता नाश्ता वगैरे झालेला आहे. तर बघूया अजूनपर्यंत कोण आलाय नाही घरातले, तर घरातले येतील ना तर अजून मजा येईल दुपारपर्यंत. तर तुम्ही ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, अजून भरपूर काय काय आहे पुढे. तर बघूया आता दिवसभरात काय काय होते ते. तर आता शेवट मी आणि मिंजला इथं ना. तर सविता मावशी तयार होते, नंतरला तिला पण नंतर तिचा इंट्रोडक्शन घेऊया, तिला कसा वाटतंय ते. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा. हे पटापट फटाफट हो. हा आता बोल, आता बोल.
हे चालू आहे. आज या माझा ganpatiचा 5वा वर्ष आहे.
हा
ह्या लुक मध्ये मी कशी दिसते मग?
एकदम भारी, आम्हाला तर भारी.
अरे ganpati कसा दिसतो आमचा?
अच्छा,
मग मग आमंत्रण द्या, आमंत्रण.
ते कट कर, ते कट कर आणि मग ते टाक.
हा हा
या आमच्या ganpati बाप्पाकडे, आमच्या ganpati बाप्पाचा यावर्षी 5वा वर्ष आहे. तर सर्वांनी सहप्रसादाला आमच्या घरी सगळ्यांनी या भंडाऱ्याला.
हा हा 2 दिवस आहेत.
हा, 2 दिवस आहे.
हा आजचा पहिला दिवस आहे, उद्या विसर्जन होणार, तर विसर्जनला पण या तुम्ही.
हा, या या, नक्की या, नक्की या.
हा 2 टाइम पूर्ण पोटभर जेवण आहे. प्रसादाचा लाभ घ्यायला पण या आणि आपल्या ganpati बाप्पाच्या दर्शनाला पण. तर आता सर्वात अरे मामा आईला आहे खैसन बा,
ठीक बा.
कोण नाही आलाय?
ganpati bappa मंगलमूर्ती.
आवाज ऐकला हो काय?
आणि असेच आमच्या नगरसेवकासाठी तुम्ही सगळं हे करा. आता जसं केलं आमच्यासाठी, सगळ्या गावासाठी तुम्ही उभे राहिले आमच्या बरोबर.
काय एकदम पाठीशी उभा होता सावली
बस आम्हाला एवढंच पाहिजे. आपला माणूस आपल्या सोबत आहे, आपला माणूस आपल्या सोबतच पाहिजे.
पाणी. खूप खूप धन्यवाद. हे माझ्या नाही, माझ्या नाही, माझ्या नाही बाबा, गडबड नको.
नाही, बरोबर आहे. खूप छान, बरं वाटलं आम्हाला.
चला येतो.
आणि तुम्ही आमचे
पुढच्या
जेवलाच नाही.
आले, या या या, नक्की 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 या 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 या.
वेळेला फुरसत मध्ये बसेल तुमच्या. चला येतो. चला ताई, चला येतो. चल.
नाही, काय झालं, तुम्ही तरी जायला लागेल ना आता. थोडं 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 थोडं.
विसरण व्हावा गुण गाईन आवडी माझी सर्व जोडी न लगे मुक्ती धन संपदा संग देई सदा तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुक्ती द्यावे कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मनोधारी ज्या ज्या कृपेचा लाभ झाला त्या त्या कृपेचा लाभ झाला सत्वयोगी वैराग व्हावे सर्व मुक्ती मंगल बोलावे. ganpati bappa मंगल मूर्ती मुंदीर मामा की
नंतर आता आपली आरती वगैरे झालेली आहे, आता जायचं आहे जेवायला. बघूया जेवणाची सुविधा काय काय आहे ते, तर बघत राहा तुम्ही, कंटिन्यू करत राहा. तर आता आपल्या इथे जेवणाची सर्व तयारी केलेली आहे. तर बघू शकता इथे जेवणाची तयारी चालू आहे. इथे सर्व बनवतात पुऱ्या वगैरे आणि तिथे आपला बुफे सिस्टम लागलेला आहे. दाखवतो तुम्हाला काय काय आहे ते.
या कुठं आलेत? इथं ना?
वर्सवा वर्सवावरनं आपल्यासाठी जेवण बनवायला स्पेशली आलेले आहेत.
वर्सवाच्या जेवणवाले आहेत.
तर बघूया आपल्याला जेवणाला काय काय आहे ते. मिरची, पापड, पुरी. आई इथं आली लगेच.
अरे येणार ना पटकन व्हिडिओ
तांदूळ, दाल. मी चाललो पुढं. अरे मध्ये मध्ये येत रे. <laughs>
मी दोन दोन हाताने वाढतंय बघा.
ही काय वालाची भाजी,
सगळ्यांचं झालं आणि देवाचं ठेवलं असं कसं तुम्ही लोक?
गवार, गवार मध्ये काय शेंगदाणे, ही मिरची आणि शिरा प्रसाद.
दाण्याने गवार आहे, मिरची आहे. आता जा, आता इकडे दे, इकडे फोन दे.
हा घे,
तिकडे जा आणि हा देवाला ठेव.
हा घे दे. पहिला देवाला प्रसाद द्यायला विसरले होते, तांदूळ मी पूर्ण देतो.
घ्या.
इथे देवाला दिलेला आहे नैवेद्य. तर इथे लागलेली आपल्याला जेवणाची सिटिंग, इथे आहे सिटिंग जेवणाची आणि ते बुफे लागलेला आहे. हा बोल, काय विषय चालू आहे?
घेणार. हळदी कुंकवाचा विषय चालू आहे.
अरे मलाच बघून.
<laughs> तूच बोललीस ना.
वडणे नाही घेतल्या.
चिऊ.
कोण कोण अर्धा घेत ना.
तिला सगळी प्लेट पाहिजे. बघ, मला वडणी दिली.
हे मला दे वडणी, माझी वडणी आहे तिथं.
वडणी.
अशी काय आदिती?
अच्छा, वंशिका आहे, वंशिका सेजल.
हा?
चिऊ, चिऊ नाही, आदिती.
मोठ्या नवऱ्याला विसरली.
या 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 या, सचिन आलं, सचिन ये बाई. हा दे जरा हात जरा दे.
खाल्लास?
तू खाल्लास?
या या.
बरोबर आहे.
त्या दिवशी परवाच्या दिवशी.
हा. या या या. मग याची मी सोना दिला, त्या डब्यात ठेवा.
बरोबर बरोबर बोलले, पण ते सोना येईल तर ठेवणार ना,
हा ये तर ठेवलं.
सोनं येणार तर ठेवणार नाही बाबा.
नाही तर काय.
हे सोनं दिलंय तर हे कधी चांदी होते काय माहिती.
होय होय, त्या देवाजवळ ठेवा, हळद कुंकू भरून मग येईल बघा. आणि
लय स्ट्रॉंग.
स्ट्रॉंग आहे ते थोडी थोडी.
आताच पडून घेतो पाया.
ना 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 ना,
संध्याकाळी वरती तर एंट्रीच नाही आहे.
तेव्हा तिथे बघ.
एवढा डार्क दाबून
बघ ना, काय तांदूळ शिकत नाही आहेत ना.
मला करतो
मग तो घ्यायला लागेल तो थोडासा.
तो नाही, तेल मग
ठीक, हा ते पण कसा
कुठे गेली, कुठे राहिली
वंशिका पण नाही आली बघ सकाळपासून. तरी पण.
आई?
असं राहू दे, असू दे. अरे राहू दे, ते आमच्या घरातली माणसं जरा माझे देव माणसं आहेत, लक्ष्मी आहेत. तांदूळ ना ठेवून दे, ते तुमचं तुमचं वेगळं.
हा तर गाईज, मी आता घरी आलोय फ्रेश होण्यासाठी. तर संध्याकाळचे वाजले आता 8 ऑलमोस्ट, सर्व गेलेले आहेत तयार व्हायला, आपापल्या घरी गेलेले आहेत. तयार होऊन पुन्हा येणार आहेत. दुपारी जेवढा झाला तेवढा मी तुम्हाला दाखवला. आता संध्याकाळचा अजून धमाल येणार. तर तुम्ही ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, अजून भरपूर काय काय आहे, भजन वगैरे आहे. आणि कसं आहे ना की दुपारचा टाईम होता तर जास्त पब्लिक आली नव्हती, तर आता ऑलमोस्ट सर्व कामावरनं घरी आले असतील, तर आता भरपूर गर्दी होईल असं मला वाटतंय. तर मला जसं जमेल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. मी घरी पण आलो होतो, घरच्या देवांना नारळ वगैरे फोडलं, सर्व गेलेले आहेत आता फ्रेश व्हायला.
चेंज करायला. चेंज करून सर्व रिटर्न येणार आहेत. तर तुम्हाला जसं जमेल मी तसं तो दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा. बघूया आता पुढे काय काय होतंय ते, तर कंटिन्यू करा. तर मित्रांनो असा विषय झाला आहे की मी चेंज केलेला आहे. आता शर्ट बघू शकता तुम्ही माझा, मी पहिला घातला होता हा वाला, आता मी घातलाय हा वाला. तर विषय असा होता की तो शर्ट घालून मी एक व्हिडिओ तर काढली, नंतरला ना मी प्लेबॅक बघितला की कसं आलंय ते. तर त्याच्यामध्ये ना माझा चेहरा आणि तो शर्ट दोघांचा कलर मॅच होत होता. इथे एवढी लाईट असून कलर मॅच होत होता, तर तिथे थोडा तर कलर लाईट कमी आहे, तिथे मी दिसीन काय नाही दिसीन मला प्रश्न पडला होता, म्हणून मी तो शर्ट चेंज केला आणि हा वाला घातला. हा लाईट कलर आहे, तर ह्याच्यामध्ये थोडाफार दिसत असेल, ठीक वाटतंय मला, बेटर वाटतंय त्याच्यापेक्षा. तर हा शर्ट होता ना तो स्किनला मॅच होत होता म्हणून मी काढलं. तर आता हा घातलाय, हा सांगा तुम्ही कसा वाटतंय ते. तर आता मी हाच घालून जाणार आहे. असा विषय होता, मला तुम्हाला सांगायसारखं वाटलं म्हणून मी सांगितलं, बाकी काही नाही. नाही तर तुम्ही कन्फ्यूज झाले असते, अरे यार हो याच्या अगोदर तर तो शर्ट दुसरा होता, लगेच चेंज केला यांनी, म्हणून सांगून टाकला पहिलाच. असा हा विषय. वाता वाता अंगावर
यांच्या लग्नात माहिती नाही
होय, माझ्याकडेच यायची नाही तर.
बोलते ती कांदा बिंदा लावून काढते का काय? बोला. बरं, पहिल्यांदा काम परफेक्ट लागतं, नंतर मग पाहिजे अजून काढला तरी चालेल.
अरे भजन मंडळी असं वाटतं भजनात आली.
वा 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 वा.
बाबा गोमज.
या असाच सेम गाणं एक वेळचा घ्या. लिरिक्स काय फक्त लिरिक्स.
निघालो.
याच्यामध्ये किती वाजले माझ्या एवढा दे काठी दे, मी काठीने वाजवतो आता.
नाही राहुल बघ.
असं.
हसते बघ ना वंशिका.
हस हस एकदा हस. अरे ए निगरू साईडला हो. ए पाटी हो थांब.
आला परत.
ए मायलेकीनं काय झालं?
राहुल तुमचा काम नाही, तो वाजवणार आहे का? तुमच्या बायकोने आंघोळ केली आणि कानात बोलली काय, तू ढोल वाजवते हात दुखतात.
वंशिका एकदा हस.
हा, अशी बोलली का मामी? मामी बोलली काय?
हा बोलतोय, हा बोलतोय.
काय बोलली मामी बाथरूम मध्ये?
ए नागा चेंबूड.
ए,
अरे कान फुटल तू.
दाखवीन ना, अशी पोरगी आहे बघा आमची.
बाबू ऐक ना, गणपतीचा गाणं कोणता आहे तो?
कुठला?